नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा व मोठा असा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. आझाद मैदानावरील शिक्षकांच्या आंदोलनाला यश मिळालं असून विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर विनाअनुदानित शिक्षकांच्या खात्यात वीस टक्के वाढीव पगार जमा होईल असं आश्वासन सरकारने दिलं आहे. तर आझाद मैदानात शिक्षकांच्या आंदोलनात जाऊन मंत्री गिरीश महाजन यांनी ही घोषणा केली आहे. इथून पुढे पगाराची तारीख टळणार नाही असं आश्वासन देखील त्यांनी दिलं आहे. त्याआधी शिक्षकांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. चर्चा सकारात्मक झाल्याचं महाजन यांनी सांगितलं. सकाळी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी आझाद मैदानात जाऊन शिक्षकांची भेट घेतली होती. राज्यातील विनाअनुदानित शिक्षकांना देण्यात आलेले आश्वासन सरकारने पूर्ण करावे, शाळांना वीस टक्के टप्प्याटप्प्याने अनुदान यासह इतर मागण्यांसाठी शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं आहे. आपल्या मागणीसाठी शिक्षक आक्रमक होताच सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. अधिवेशन संपताच शिक्षकांच्या खात्यावर पैसे. गिरीश महाजन म्हणाले की अठरा तारखेला पावसाळी अधिवेशन संपेल, त्यावेळी तुमच्या खात्यात वीस टक्के वाढीव पगार जमा झालेला असेल. मुख्यमंत्री हे शिक्षकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहेत, तर यापुढे पगाराची तारीख टळणार नाही. गिरीश महाजन म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिक्षकांसंबंधी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, मात्र थोड्या आर्थिक अडचणीमुळे मधल्या काही काळातील हप्ते देण्यास उशीर झाला. मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कुणावरही विश्वास ठेवू नका, तुमचे काम आम्हीच करणार आहोत. पुरवणी मागण्यांमध्ये आज मांडता आले नाही, मात्र इथून पुढे पगाराची तारीख टळणार नाही. इथून पुढे हा पगार नियमित तुमच्या खात्यात जमा होईल.